थोर अन्याय केला तुझा अंत मी पाहिला। जनाचिया बोलासाठी चित्त क्षोभविले। जनाचिया बोलासाठी चित्त क्षोभविले। भोगविलासी केला सीन अधम मी यातिहीन। झाकुनी लोचन दिवस तेरा राहिलो। अवघे घालूनिया कोंडे तहान भुकेची सांकडे। योगक्षेम पुढे तुझ करणे लागेल। उदकीं राखिले कागद चुकविला जनवाद। तुका म्हणे ब्रीद साचे केले आपुले। संत तुकाराम महाराजांचा हा अभंग. देवा, मी तुझ्यावर फार मोठा अन्याय केला. मी तुझा अंत पाहिला आहे. लोक मला म्हणू लागले की याने अभंग रचना केलेल्या वह्यांही पाण्यात बुडविल्या, म्हणजे परमार्थही बुडविला आणि संसारही बुडविला. त्यामुळे माझे चित्त क्षोभविले झाले व मी तुला बोलून त्रास दिला. देवा, पाण्यातून वह्या काढून देण्यासाठी मी तुला प्रार्थना केली. तेरा दिवस मी डोळे झाकून उपोषण केले. मी खरं तर अधम आहे, हीन जातीचा आहे. तुला मी त्रास दिला आहे. देवा, मी अभंग रचना केलेल्या वह्या इंद्रायणीच्या पाण्यात बुडविल्या. तुला त्या वह्या कोरडे करून देण्याचे कोडे घातले. एवढेच नाही तर माझ्या तहान भुकेचे देखील साकडे घातले. याच कारणामुळे तुला माझा योगक्षेमाचा भार चालवणे भाग पडले व माझे पुढचे सर्व योगक्षेम भार तू चालविले.
तुकाराम महाराज म्हणतात, देवा, मी पाण्यामध्ये बुडविलेल्या अभंग रचनेच्या वह्या तू जशाच्या तशा कोरड्या ठेवल्यास आणि जनवाद चुकविलास, तुझे ब्रीद खरे केलेस.
थोर अन्याय केला तुझा अंत मी पाहिला, जनाचिया बोलासाठीं चित्त क्षोभविले.
तुकाराम महाराज म्हणतात, हे विठ्ठला, मी तुझा फार मोठा अन्याय केला. तुझ्या कृपाशक्तीची मर्यादा मी पाहायचा प्रयत्न केला. लोकांच्या बोलण्यामुळे माझे चित्त व्याकुळ झाले. मी बाह्य लोकमताचे प्रभावित झालो. भोगविलासी केला सीन अधम मी यातीहीन, झाकून या लोचन दिवस तेरा राहिलो. मी अधम आहे, हीन आहे, भोगविलासी आहे, तुझ्यामुळे पुढे मी काहीच नाही. मी तेरा दिवस उपवास करू तुला विनवणी केली की तू माझ्या अभंगाच्या वह्या पाण्यातून परत आण.
अवघे घालून या कोडे तहान भुकेची साकडे, योगक्षेम पुढे तुझ करणे लागेल.
मी केवळ वह्याच नव्हे तर माझी तहान भूकही तुला अर्पण केली. आता माझा योगक्षेम, जीवन रक्षण व कल्याण तुझ्या हातात राहणार आहे. मी तुझ्याकडे याचना घातली. उदकीं राखिले कागद चुकविले जनवाद, तुका म्हणे ब्रीद साचे केले आपुले. हे विठ्ठला, तू माझ्या अभंगाच्या वह्या पाण्यात असूनही कोरड्या ठेवल्यास, त्यामुळे लोकांचा जनवाद आक्षेप संपला. तुकाराम महाराज म्हणतात, तुझे ब्रीद खरे केलेस.